Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीत चोवीस जून रोजी संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम असून या सोहळ्याच्या तयारीच्या अनुषंगाने मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, आळंदी देवसंस्थानचे सर्व विश्वस्त मंडळाने जेजुरीच्या पालखी तळाची पाहणी केली आहे. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, पालखी सोहळा प्रमुख डॉक्टर भावार्थ देखणे, विश्वस्त चैतन्य महाराज कबीर, डॉक्टर राजेंद्र उमप, पुरुषोत्तम महाराज पाटील आदींनी जेजुरीच्या पालखी तळाची पाहणी केली. यावेळी भोर विभागाच्या प्रांत वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत, विभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, जेजुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले, सर्कल अधिकारी संजय बडदे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सुमर नवले आदी अधिकारी उपस्थित होते. जेजुरीच्या खंडोबा गडाच्या पायथ्याशी आणि ऐतिहासिक होळकर तलावाच्या काठी सुमारे नऊ एकर जागेत जेजुरी नगरपालिकेच्या वतीने पालखी तळ विकसित करण्यात आले आहे. गेली चार वर्षांपासून या तळावर वारकरी बांधवांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. पालखी मैदानातील तंबूची व्यवस्था, आरोग्य स्वच्छता, पाणी, वाहतुकीचे मार्ग आदींची माहिती यावेळी घेण्यात आली. पालखी मार्गावरील होर्डिंग्ज हटवण्यात आलेत. रासकर मळा नजीक रस्त्यावर असणाऱ्या शाळेत वाहने घुसून अपघात झालेत, याबाबत कार्यवाही व्हावी अशी मागणी नागरिकांकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.